रविवारी केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री AmitShah हे Ahilyanagar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. देशातील पहिल्या सीएनजी प्रकल्पाचं उद्घाटन AmitShah यांच्या हस्ते झालं. पण या दौऱ्याची सर्वाधिक चर्चा झाली ती म्हणजे या प्रकल्पामुळे नव्हे तर VivekKolhe यांच्या कौतुकामुळे. ना आमदार ना खासदार तरीही अमित शहांनी व्यासपीठावर त्यांचं कौतुक का केलं असेल असा प्रश्न अनेकांना पडलाय. चला तर मग AmitShah काय म्हणाले होते आणि VivekKolhe आहेत तरी कोण या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. Ahilyanagar मधील Kopargaon मध्ये सहकार महर्षी ShankarraoKolhe सहकारी साखर कारखान्याच्या देशातील पहिल्या सीएनजी प्रकल्पाचं उद्घाटन भाजप नेते, केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री AmitShah यांच्या हस्ते झालं. सहकारच्या भूमीत म्हणजेच लोणी इथं ते दुसऱ्यांदा आले. पण AmitShah यांच्या दौऱ्या घोषणेपासूनच VivekKolhe यांच्या राजकीय पुनर्वसनाची चर्चा होऊ लागली होती. पण त्याची उत्तरं आता थेट मंचावरूनच VivekKolhe यांच्यासह सगळ्यांनाच मिळाली आहे. कारण AmitShah यांच्यासह मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्याकडून उघडपणे या गोष्टी सांगितल्या गेल्यात. AmitShah, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री AjitPawar काय म्हणाले होते हे पाहण्याआधी जरा आपण या प्रकल्पाबद्दलच थोडक्यात जाणून घेऊया. सध्या देशभरात सीएनजी गाड्यांचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसतो, कारण सीएनजी हे पर्यावरणपूरक आणि सर्वात स्वस्त माध्यम आहे. त्यामुळे सीएनजी गॅसची मागणी सुद्धा देशभरातून वाढत चालली आहे. अशातच सीएनजी गॅस निर्मितीचा भारतातील पहिला प्रयोग हा आपल्या महाराष्ट्रात सुरू करण्यात आलाय. महाराष्ट्रात सहकार क्षेत्राची पंढरी म्हणून Ahilyanagar जिल्ह्याची ओळख आहे. मात्र आता त्यात एक नवीन भर पडणार असून देशातील सहकार क्षेत्रातील पहिला सीएनजी बायोगॅस प्रकल्प व पोटॅश प्रकल्प Kopargaon च्या संजीवनी साखर कारखान्याने सुरू केलाय, ज्याचं उद्घाटन अमित शहांच्या हस्ते करण्यात आलंय. या प्रकल्पामुळे साखर कारखान्यांना पुन्हा चालना मिळेल आणि गावाकडच्या ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्याचा फायदा सुद्धा होणार आहे. अन्नदाता ते ऊर्जादाता या संकल्पनेतून तब्बल पन्नास कोटी रुपयांचा खर्च करून हा प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पातून दररोज सुमारे बारा टन सीएनजी तयार होणार असून तयार झालेला गॅस पेट्रोलियम कंपन्यांना विकला जाणार असल्यानं कारखान्यांच्या उत्पन्नात चांगलीच वाढ होईल. शिवाय या प्रकल्पामुळे एक लाख दहा हजार लिटर पेट्रोलची बचत होणार असून कचऱ्यापासून गॅस आणि त्यातून पोटॅश तयार होणार आहे, म्हणजेच वेस्टपासून वेल्थ. विशेष म्हणजे साखर कारखान्यातील वाया जाणारं सांडपाणी आणि डिस्लरी स्पेंटमधून मिथेन काढून सीएनजी तयार केला जाणार आहे. ग्रामीण भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे मोठा फायदा सुद्धा होईल. आता अमित शहांनी VivekKolhe यांच्याबद्दल काय म्हटलं होतं पाहूयात. कार्यक्रमात बोलताना अमित शहांनी पंधरा सहकारी साखर कारखान्यांना अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली. शिवाय देशातील जनतेला स्वदेशी वस्तू वापरण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं आणि त्यामुळे अर्थव्यवस्था मजबूत होऊन भारत महासत्ता बनेल असं ते म्हणाले. त्यानंतर ते पुढे म्हणाले की ShankarraoKolhe यांच्यानंतर आता VivekKolhe यांचं नाव सुद्धा तितक्याच मोठ्या आदरानं घेतलं जाईल. सीएनजी आणि पोटॅश आयात बंद करून आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी हा प्रकल्प म्हणजे एक मोठं योगदान असल्याचं त्यांनी सांगितलंय. AmitShah पुढे म्हणाले की फक्त प्रकल्प उभारून ते थांबले नाहीत, तर त्यांच्या विक्रीसाठी सुद्धा विवेक कोल्हे यांनी मार्ग शोधलाय. साखर कारखाना उभा राहायचा असेल तर अशाच सर्व व्यवस्था करून उभा करा, हे या प्रकल्पातून शिकण्यासारखं आहे. शिवाय आता महाराष्ट्राची जबाबदारी आहे या मॉडेलच्या आधारे साखर कारखान्याची चक्रीय अर्थव्यवस्था निर्माण करावी. विवेक कोल्हे यांनी तयार केलेलं हे मॉडेल संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरेल असं सुद्धा ते म्हणाले. त्यानंतर मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सुद्धा शहा यांच्या पाठोपाठ विवेक कोल्हेंचं युवा नेता असं म्हणत जोरदार कौतुक केलं. ते म्हणाले की सीएनजी प्रकल्प म्हणजे शेतकऱ्याला ऊर्जादाता बनवणारा प्रयोग आहे. विवेक कोल्हे यांनी जे नवीन विचार आणले त्यांचे ते प्रणेते आहेत. केंद्र सरकारकडून अशा प्रकल्पांना मदत मिळणार आहे. फडणवीस पुढे म्हणाले की विधानसभा निवडणुकीत विवेक कोल्हेंनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. त्यांच्या राजकीय भविष्याची काळजी आम्ही आणि अमित भाई दोघं घेऊ असं ते ठामपणे व्यासपीठावर बोलले. त्यावेळी विवेक कोल्हे यांच्या मातोश्री स्नेहलता या सुद्धा भावूक झाल्याचं दिसून आलं. विवेक कोल्हे यांच्या राजकीय पुनर्वसनावर बोलताना AjitPawar म्हणाले की जे तुमच्या मनात आहे तेच अमित भाईंच्या मनात सुद्धा आहे. हे जाहीरपणे कार्यक्रमात सांगून टाकताच विवेक कोल्हे यांच्या नावानं एकच जल्लोष झाला आणि पुढे विवेक कोल्हे यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा लपून राहिला नाही. मात्र विवेक कोल्हे यांच्या राजकीय वाटचालीचं पवारांनी इकडे कौतुक केलं आणि तिकडे व्यासपीठावरील आमदार आशुतोष काळे यांचा चेहरा मात्र काहीसा शांत आणि गंभीर झाल्याचं दिसलं. आता ज्यांनी अमित शहांचा Ahilyanagar चा दौरा गाजवला त्यांच्याविषयी म्हणजेच विवेक कोल्हे यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. विवेक कोल्हे हे Kopargaon च्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे व संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तसेच साई संस्थांचे विश्वस्त बिपिन कोल्हे यांचे चिरंजीव आहेत, तर माजी मंत्री स्वर्गीय ShankarraoKolhe यांचे ते नातू आहेत. पस्तीस वर्षीय विवेक कोल्हे यांचं प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण हे पुण्यात झालं आणि नाशिकला अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी बीई सिव्हिलची पदवी प्राप्त केली. विवेक यांनी Kopargaon च्या ग्रामीण भागात पहिलं कॉल सेंटर सुद्धा सुरू केलं होतं. त्यावेळी त्याची सुद्धा जोरदार चर्चा झाली होती. ते Kopargaon औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष आहेत, तसेच ते अमृत संजीवनी शुगरकेन ट्रान्सपोर्टचे आणि मिल्कचेही संचालक आहेत. Kopargaon तालुक्यातील युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. गणेशनगर साखर कारखान्यावर स्वर्गीय ShankarraoKolhe यांची सदतीस वर्ष सत्ता होती, पण शिर्डी मतदारसंघात समावेश झाल्यानंतर कोल्हेंनी कारखान्याकडे दुर्लक्ष केलं होतं. दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणुकीत भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचा पराभव झाला आणि आपल्या पराभवाला विखे पाटील कारणीभूत असल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. तेव्हापासून विखे आणि कोल्हे यांच्यातला वाद हा वाढत गेला, तर त्याचाच वचपा त्यांनी गणेशनगर साखर कारखान्याच्या निवडणुकीत काढल्याचं सुद्धा बोललं जात आहे. भाजपचे युवा नेते आणि आता सहकार क्षेत्रातील तरुण नेता म्हणून विवेक कोल्हे यांची ओळख बनली आहे. शिवाय Ahilyanagar च्या कार्यक्रमात विवेक कोल्हेंनी भव्य शक्ती प्रदर्शन केलं. शिवाय अमित शहांनी त्यांचं कौतुकही केलं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना राजकीय भविष्याची चिंता करू नका असं आश्वासन दिल्यानंतर आता येणाऱ्या निवडणुकीत विवेक कोल्हे कोणत्या भूमिकेत दिसतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.